सर, तुम्ही आता काही क्षणापूर्वी बोलले की तुम्ही पारंपरिक देखावे सादर करा, त्याबद्दल तुम्ही काही पारितोषिक ठरवलं आहे का?
हो, हो, ते सगळ्यात पुढे त्या मुद्द्यावर. तर जे लोक या मर्यादेचं उल्लंघन करतील त्यांना दरवर्षी कोणताही सण आला किंवा गणपतीच नाही, कोणता सण आला, उत्सव, त्यांना डिटेन करता येईल. त्याला एक CrPC 151 प्रमाणे 24 तास पोलिसांच्या कस्टडीमध्ये भुसावळ तालुका पोलीस स्टेशनला त्यांची आवभगत करण्यात येईल. आलं लक्षात? तर मी कारवाई केलेल्या आहे.
हा मुद्दा समजला सर्वांना?
या कारवाई मी केलेल्या आहेत अगोदर सांगतो. मी 50-50 लोक आणून बसवलेली पोलीस स्टेशन नाशिक रोड. 50 लोक लॉकअपला राहायचे, म्हणजे त्यांच्या घरी त्यांचा गणपती दुसरे विसर्जन करतात. आलं लक्षात? ती वेळ आपल्यावर येऊ देऊ नका.
हा मुद्दा समजून घ्या बरं का. सण उत्सवामध्ये जो कोणी भांडण तंटे करेल त्याच्यासाठी हे सर्व नियम लागू आहेत, जे आता सांगितलं आहे.
म्हणजे गणपतीच्या अनुषंगाने इतर पण जुनं भांडण असेल, लक्षात? म्हणजे तिने सणाला कोणतंही गालबोट लागायला नको. परत सोशल मीडियाच्या वापराबद्दल सांगतो. आजकाल कसं होतं, सोशल मीडियावर चुकीचे मेसेज पसरवले जातात. 2च मिनिट राहिले माझं. सोशल मीडियावर गैरवापर करून चुकीचे मेसेज पसरवले जातात, काहीतरी कुठेतरी घटना घडते, त्याचा आपल्याकडे पडसाद उमटतात, आपल्याला काही घेणं देणं नसतं. उत्तर प्रदेशमध्ये जर घडलं, त्याचा साकेगावमध्ये पडसाद उमटायला नको. आलं लक्षात? आपला गावापुरता मर्यादित जो विषय आहे, तो गाव स्तरावरच आपण हे करायचं. त्याच्यामुळं सोशल मीडियाचा चांगल्या गोष्टीसाठी वापर करा. आपले देखावे हे ते आपल्याला पुढच्या वर्षी काय करता येईल यासाठी हे करा. परत मागच्या वर्षी मी ते आपल्या इथेच अनाऊन्स केलं होतं का बक्षीस देणार म्हणून, त्याप्रमाणे मी यावर्षी श्रीराम मंडळ पण टाकलं. दिलं होतं तुम्हाला. म्हणजे मीच यावर्षी चालू केलं मागच्या वर्षी. यावर्षी सुद्धा तुम्हाला तीन बक्षीस देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे आता मागच्या वर्षी त्या मंडळाला भेटले, दुसऱ्या मंडळांनी पण प्रयत्न करा का आपल्याला पहिलं बक्षीस कसं भेटेल. त्यामध्ये त्यांना मी प्रति पहिलं बक्षीस ट्रॉफी आणि रोख रक्कम दिलेली त्यांना. तर तुम्ही सुद्धा ट्रॉफी, प्रशस्तीपत्रक आणि रोख रक्कम घ्या आणि चांगल्या चांगल्या प्रकारे त्यासाठी आपण क्रायटेरिया ठरवून दिली, जे वेळेत, म्हणजे नियमानुसार परवानगी घेतील त्यांच्यासाठी, परत वेळेत चांगली देखावे सादर करतील, समाज प्रबोधनात्मक मी सांगितल्याप्रमाणे ते देखावे करतील, परत पारंपरिक वाद्यांनी मिरवणूक काढतील, लेझिम म्हणा ते, किंवा वेळेत मिरवणूक संपवतील, पोलीस प्रशासनाला सहकार्य करतील. उगाच आमच्या ओळखीचे म्हणून त्यांना नाही देणार मी, म्हणजे आमच्या बिटवाल्यांच्या खूप जवळच आहे, मित्र आहे त्याचा, त्यांना नाही देणार मी. मागच्या वर्षी पण तेच करून दिलेले. तर ते चांगले सहकार्य करतील, आजूबाजूच्यांना त्रास होणार नाही. म्हणजे त्या गणपती 10 दिवसाच्यासाठी आपल्या गल्लीतले आणि आपल्या याच्यातले सर्व बाया माणसं, लहान मुलं आरतीसाठी आले पाहिजे, असं आपली वागणूक पाहिजे. नाही तर मग आरती होती, चार मुलं फक्त, मोठा 10 फुटाचा गणपती, आरतीला तीन लोक, त्यांच्यात दांगड दिंग्या काहीतरी बोललं तर बाया पण येतील, तुम्ही बसा गणपती, तुम्हीच आरती.